नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात नुकतंच स्टार प्रवाहावरील चालू झालेल्या तू ही रे माझा मितवा या मालिकेतील ईश्वरीची खरी जीवन कहाणी. ईश्वरीचे खरे नाव शर्वरी जोग असं आहे. तिचा जन्म 14 जुलै 1997ला कोल्हापूर येथे झाला. 2025 नुसार ती 26 वर्षाची आहे. तिची उंची 5 फूट 4 इंच असून तिचे वजन 5 किलो इतके आहे. शर्वरीने आपले शिक्षण ग्रॅज्युएट आर्ट्समधून कंप्लीट केलेले आहे. शर्वरी ही अविवाहित असून तिला ॲक्टिंगची खूपच आवड आहे. शर्वरीने आतापर्यंत चित्रपट, नाट्य, मालिका अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारलेली आहे. तिने आज कुण्या राजाची तू गं राणी आणि जीव झाला येडापिसा अशा मालिकांमधून आपली भूमिका साकारलेली आहे. ती आता स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेतील ईश्वरीची भूमिका साकारत आहे. तुम्हाला ती भूमिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.